नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? माझी रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे, आज एक नवीन रेसिपी मी घेऊन आलेली आहे तुमच्यासोबत गप्पा मारण्यासाठी. तर चला तर मग आपण हे रेसिपीला सुरुवात करू. हे आहे आळूची पानं आणि आळूच्या पानाच्या दांड्यापासून मी आज भाजी बनवणार आहे. तर हे मुळात आळू हे औषधी आहे आणि त्या दांड्या तर मग खूपच औषधी आहेत. तर हे पान मी दांड्या काढून घेतलेले आहेत, पान गोळा करून ठेवलेले आहेत. आता ह्या दांड्याला वरचे जी दोरी असतात ना, त्याला साल असती, तर ते काढून घ्यायचे. तर ते खाज हाताला खाज सुटती म्हणून आपणाला तेल लावायचं, थोडंसं गोड तेल लावायचं जे खातो आपण ते. आणि हे दांड्या कट करून घेतलेले आहेत. तर लगेच हे साफसफाई पण करून घेऊया. आणि हे आळूचे पानं आहेत ना, ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. खरं म्हणायला गेलं तर त्या पानावर ते पाणी बसतच नाही, तरी पण आपणाला हे तसंच नाही करावं असं वाटत, म्हणून आपणाला पानं धुवून घ्यायची आहेत. तर हे बघू शकता, आता आपणाला करायचं आहे आळूच्या पानाच्या शिरापासून पानं अलग करायचे आहेत. तर हे असे काढून घ्यायचे शिराच्या मधून मधून आणि ते बघा तुम्ही शिराचा साफळा दिसतो. तर हे पान मी काढून घेतलेले आहेत हे असं पद्धतीनं. आता बघूया, आपल्याला गॅस चालू करायचा आहे कढई ठेवून आणि त्या कढईमध्ये आपल्याला थोडासा मसाला भाजून घ्यायचा आहे, खडी मसाला, कारण थोडीशी भाजी छान चमचमीत करायची आहे. तर हे बघू शकता झालेलं हलकंसं गरम करून घ्यायचे आहे आणि परत टाकायचं थोडंसं तेल आणि नंतर खोबरं. मग तुम्ही सुकं पण घेतलं तरी चालेल, हे माझ्याकडं ओलं खोबरं आहे, तर हे मी ओलं खोबरं थोडंसं भाजून घेतलेलं आहे. तर हे बघू शकता काजू थोडेसे थोडेसे सोनेरी कलर येईपर्यंत तर काढून घेऊया. नंतर टाकायचा आहे आपल्याला कांदा. तर कांदा थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकायचे टोमॅटो. तर दोन टोमॅटो घेतलेले आहेत, परतून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे त्याला. तर बघू शकता झालेले आहेत, आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला ते ज्या दांड्या आहेत ना आळूच्या, त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तिकडं कढईमध्ये दांड्या टाकले तर इकडं आपल्याला बेसन घ्यायचं आहे. एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता ह्या दांड्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. झालेलं आहे मऊ. आता त्या बेसनमध्ये आपल्याला ह्या दांड्या टाकायच्या आहेत. बघू शकता मस्त भाजी होणार आहे. तर आपल्याला कढईमध्ये पाणी ठेवायचं आहे उकळायला. तर ह्या दांड्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अद्रक लसूण, थोडंसं लाल तिखट, हळद पावडर चवीपुरते मीठ. आणि हे जी पान आपण ज्या शिरापासून आपण अलग केलेले होते ना ते पण थोडंसं बारीक कापून घ्यायचे आहेत आपणाला पानं. आणि हे पान आपणाला त्या बेसनमध्ये घालायचं आहे. खरं तर तुम्ही असं पण घालू शकता आणि थोडंसं भाजून पण घेऊ शकता त्याला पानाला पण, पण मी नाही घेतलं, असंच टाकले, न भाजताच टाकलेले आहेत. तर हे मळून घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, कारण ज्या ओलसरपणा आहेत ना त्या दांड्या जे मऊ करून घेतलो आपण त्यामध्येच होतं ते. तर हे मऊ करून घ्यायचं, गोळा करून घ्यायचं, त्याला सगळं मळून घ्यायचं आहे. झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या मस्तपैकी शेंगोळ्या बनवायच्या आहेत. हातावरती पीठ घ्यायचं, थोडंसं शेंगोळ्या बनवायच्या. आणि तिकडं कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे ना, तर ते पाणी उकळीला आली ना, उकळलं पाणी उकळलं की आपणाला ते शेंगोळ्या टाकून घ्यायचे आहेत, पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. तर बघा, बघू शकता हे अशा प्रकारे शेंगोळ्या करून घ्यायच्या आहेत. हे आळूच्या दांडेपासून बनवलेलं आहे, आळूच्या पानापासून बनवलेले आहेत शेंगोळ्या. ही भाजी खूप छान होती, करून बघा तुम्ही पण. तर पाण्याला उकळी आलेले हे सगळ्या शेंगोळ्या मी पाण्यामध्ये उकडून घेणार आहे. आता झाकण ठेवायचे, सगळ्या शेंगोळ्या पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत, झाकण ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे मसाला वाटून घ्यायचा आहे, ग्रेव्ही करायची आहे. बघा, बघू शकता. आता हे खडे मसाले पण मी त्यामध्येच घालणार आहे. तीळ थोडेसे घालते, भाजून घेतलेले होते तीळ, अद्रक लसूण सगळं यामध्येच जाणार आहे. कोथिंबीरच्या दांड्या घ्यायच्या आहेत, त्यापासून पण खूप चव येते. आणि थोडंसं आलं टाकलेलं आहे. आता ह्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. झालेली आहे आपली ग्रेव्ही तयार, वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. तर हे इकडं आपलं शेंगोळ्या पण उकडलेल्या आहेत, बघू शकता. अशा प्रकारे हे शेंगोळ्या तुम्ही अशा पण खाऊ शकता आणि भाजी पण करून खाऊ शकता, खूप छान लागतात, अशा पण खूप छान लागतात. तर चला तर मग आता हे शेंगोळ्या आपल्या मस्त शिजलेल्या आहेत, उकडून निघालेल्या आहेत, बघू शकता झालेलं आहे. तर हे दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. झालेलं आहे. परत आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि तेल ओतून घ्यायचं आहे कढईमध्ये. तर तेल तापलं, जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी तडतडली की आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, ग्रेव्ही टाकायची.
तर परतून घ्यायचं आहे आपल्याला. ग्रेव्ही टाकलेले स्किप झालेलं आहे माझ्याकडून. तर हे तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे. झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे, बघू शकता. तर हे मिक्सरमध्ये राहिलेलं आपण पाणी त्याला थोडंसं घालायचं, ते मिक्सरचं भांडं हे करून. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण मीठ आपण शेंगोळ्याला पण घातलेलं आहे. आता हे परतून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता छान होणार आहे. हळद पावडर टाकायची आहे अर्धा चमचा, लाल तिखट टाकायचं आहे आता एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा तिखट परतून घ्यायचं आपल्याला. तर ग्रेव्हीमधून तेल निघत आहे, तर हे त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. झालं आपली भाजी तयार. आता ह्याला सगळं मिक्स करून घेऊया आणि आपल्याला जसं लागेल तेवढं पाणी तुम्हाला टाकायचं असेल त्यामध्ये टाकू शकता, नाहीतरी तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. पाणी गरम घाला, पाणी गरम घातलेलं आहे. आता थोडीशी उकळी आली ना ह्याला, कारण मसाला पण आपला हे झालेला आहे, ते उकडून घेतलेले आहेत, जास्त काही लागणार नाही. एक उकळी आली की झाली भाजी तयार. तर झालेलं आहे, बघा, बघू शकता. आळूच्या दांड्याची भाजी एकदम मस्त झालेली आहे. आता आपणाला हे कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी वरती. झालेले आहे. त्यानंतर आपल्याला हे बाउलमध्ये सर्व करायचं आहे. तर चला तर मग आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. थोडंसं सजवलेलं आहे आळूच्या पानाच्या शिरांनी जे काढलेले आहेत आपण. तर बघू शकता मस्त झालेले आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी झाली ती कमेंट करा.